मग तिथं कुठं बसू राहिला? इकडं होय ना, इकडं बसून कशाला काढतो?
अरे पीछे से बोलो, अरे जाम से बोलो, अरे ताकत से बोलो.
गाडे साहब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अमर जवानांचा, शहीद जवानांचा, शहीद जवानांचा.
सर, काय सांगा, एकतीसवा नामविस्तार दिन आहे, काय उत्साह, कशा पद्धतीने, काय
आज नामविस्तार दिन आहे, ही आनंदाची बाब आहे, परंतु ज्या नामविस्ताराकरिता या मराठवाड्यातून नव्हे तर Maharashtra मधून ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, सर्वप्रथम त्या हुतात्म्यांना शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्वप्रथम आम्ही अभिवादन करतो. आणि ज्या शहीदांनी पोचीराम कांबळे असतील, गौतम वाघमारे असतील, सुहासिनी बनसोडे असतील, गौतम वाघमारेने ज्यांना धडधडत्या चितेवरती स्वतःची त्यांनी आपले प्राण दिलेला आहे, त्यांच्या प्राणाच्या आहुतीचा हा आजचा त्यांना अभिवादन आणि आनंदाचा उत्सव आहे. खरं तर गौतमजी वाघमारे हे यांनी स्वतःची आहुती दिली, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायी म्हणून त्यांनी पूर्ण समाजाला स्वतःचं देह अर्पण केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला जे नामविस्तार दिसते, हा नामविस्तार त्यांच्या हुतात्म्यामुळे आहे. सर्वप्रथम पूर्ण आंबेडकरी जनता, माता भगिनी आणि तरुणांच्या वतीनं सर्वप्रथम या हुतात्म्यांना अभिवादन करतो आणि शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही या निमित्तानं आमचे माजी सभापती इक्बाल सिंग गिल साहेब आहेत, आमचे अनिस पाटील साहेब आहेत, रवी लोखंडे आहेत, आमचे सागर नागरे आहेत, युवक काँग्रेसचे अध्यक्ष मंजूताई लोखंडे आहेत, असे सर्व कार्यकर्ते इथं अभिवादनाला आले आहे. धन्यवाद.
आज डॉक्टर बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा आज एकतीसावा नामविस्तार दिन आहे. प्रत्येक वर्षी नामविस्ताराला या ठिकाणी लाखो भीम अनुयायी एकत्रित येतात. Maharashtra तील, देशातीलच नव्हे तर जगातील एकमेव विद्यापीठ आहे की ज्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्यासाठी या विभागातील, या राज्यातील, या देशातील लोकांना जवळपास सतरा वर्ष संघर्ष करावा लागला. या संघर्षाचं प्रतीक म्हणून या विद्यापीठाकडे बघितलं जातं आणि या विद्यापीठामध्ये या या ठिकाणी शेतकरी, कष्टकरी, आंबेडकरवादी असतील, बहुजन समाजातील, गोरगरीब कुटुंबातील अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत आणि या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असणाऱ्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेऊन बाबासाहेबांचं आणि स्वतःचं नाव अजून उंचावत आहेत. देशभरामध्ये व जागतिक पातळीवरती बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला अजून वरचा दर्जा कसा मिळेल यासाठी या ठिकाणचा विद्यार्थी नेहमी कार्यशील असतो. मात्र येत्या काळामध्ये हे विद्यापीठ राज्य स्तरावरून केंद्रीय स्तरावर कसं जाईल आणि राष्ट्रीय विद्यापीठाचा दर्जा या विद्यापीठाला कसं मिळेल यासाठी विद्यापीठ प्रशासनाने देखील कार्य केलं पाहिजे. या ठिकाणी अनेक आमचे लोक शिकलेले जरी नसले तरी खेड्यापाड्यातून लोक येतात, विद्यापीठ कमानीला बघतात, अभिवादन करतात. विद्यापीठाच्या कमानीवरती बाबासाहेबांच्या नावामध्ये ते डायरेक्ट बाबासाहेबांना पाहतात आणि भावूक होऊन या ठिकाणाहून एक भीम संदेश घेऊन ते आपल्या गावाखेड्यामध्ये जातात आणि त्या ठिकाणी आंबेडकर चळवळ चळवळ चालवण्याचं काम ते या ठिकाणी करत आहेत. ज्या पद्धतीने सध्या बाबासाहेब आंबेडकर आज Maharashtra मध्ये व देशामध्ये ज्या पद्धतीने वंचितांची चळवळ चालवत आहेत त्याच पद्धतीने या ठिकाणी वंचित समुदाय या ठिकाणी प्रत्येक वर्षी एकवटतो आणि या ठिकाणाहून संदेश घेऊन एक वज्रमूठ बनवून या ठिकाणी आपण आपल्या गावाखेड्यात गेल्यानंतर ती चळवळ पुढे केंद्रित करण्याचा प्रयत्न करतो. जय भीम, धन्यवाद.
आज चौदा जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वर्धापन दिन, युनिव्हर्सिटीचा वर्धापन दिन, या निमित्तानं मी सर्व आपल्या जनतेस खूप खूप शुभेच्छा देते. आणि या लढ्यासाठी हे सगळ्यांना माहित आहे, औरंगाबादकरांनाच काय उभ्या Maharashtra ला देशाला माहिती आहे नामांतर कसं झालं. त्याला सतरा वर्ष लागले, अनेक लोक शहीद झाले. गौतम वाघमारे यांनी जाळून घेतल्यामुळे आणि गाडेसाहेब हे सगळी टीम पॅन्थरची तिथे नांदेडला गेल्यामुळे बाबा गाडेसाहेबांना ती कशी ते सगळं कसं टॅकल केलं आणि नामांतर कसं झालं हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. मी तर नवखी आहे. गाडेसाहेब नेहमी म्हणायचे की मी सक्षम आहे, तू यायचं नाही, मी म्हणून आता आली आहे. गाडेसाहेबाचं इतकं काम मला करता येणार नाही, परंतु खारीचा वाटा थोडा उचलू शकते. गाडे साहेबांचं खूप योगदान आहे. काय आंदोलन असेल, निदर्शने असतील, घेराव असेल, तुम्हाला सांगते शिष्यवृत्ती आंदोलन असेल, नामांतराचं आंदोलन असेल, ते कसे लढले आणि सगळ्यांनी कशी साथ दिली याचं प्रतीक तुम्ही आज आहात. आणि हा दिवस आज एकतीस वर्ष नामविस्ताराला झालेले आहे. याही दिवशी गाडे साहेबांना त्यांनी डांबून ठेवले होतं, परंतु आज मी एक सांगते, आज गाडे साहेब नाही आहेत, तुमच्या तरुणांवर ही खूप मोठी जबाबदारी आहे. संविधानासाठी आपल्याला रस्त्यावर उतरायचं आहे, संविधानाला विरोध होतो आहे तेव्हा आपण नाही नाही तर आपलं कवच कुंडल जाईल, आपला श्वास जाईल, आपला प्राण जाईल. म्हणून एक दिलानं एक मनानं संविधानाच्या पाठीशी रस्त्यावर या, उभे राहा. मी तुमच्या पाठीशी उभी आहे. जय भीम, जय भारत.
स्मारकावर काही जणांनी दावा टाकलेला आहे, ते काम बंद आहे सध्या, कसं बघता याकडे आपण?
कोणतं स्मारक?
पाठीमागचे शहीदांचं स्मारक बंद.
हा, त्याच्यासाठी आम्ही विशीला भेटणार आहोत. मी तसं निरोप दिलेला आहे, वेळ नाही दिली, त्यासाठी आम्ही भेटणार आहोत. भेटून ते काय आहे, असंच गेटचंही झालं होतं. गेटच्या संदर्भात मी येवले साहेबांना भेटले नाही तर ते गेट पूर्ण झालं असतं आणि त्यांनी आपला महारवाडा तिकडे केला असता. तर त्या गेटसाठी मी खूप भांडले आणि ते गेट बंद केलं. एकही गेट, एक गेट बंद, एक गेट त्यांनी बंद केलं आणि दुसरं तसंच ठेवलं. पुन्हा गेलो आणि पुन्हा आम्ही ते गेट त्यांना पाडायला लावलं येवले साहेबांना. काही लोकांनी म्हटलं की बाबा तुमचेच लोक येतात आणि पैसे मागतात. मी म्हटलं साहेब ते काय असेल ते मला माहित नाही, मला कोणाची उनी दुनी करायची नाही, पण पण तुम्ही ते गेट पाडलं पाहिजे आणि आमच्या गेटलाच तुम्ही रंगरंगोटी केली पाहिजे, हे निवेदन मी दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते झालेलं आहे, तोडलंही आहे. नाहीतर आज आपलं सगळं वेगळं झालं असतं. याचं श्रेय माझ्या जनतेला जाते, एवढंच सांगते. जय भीम.
नामांतर लढा हा खऱ्या अर्थानं आमचे नेते या नामांतराचे सेनापती गंगाधर गाडे यांनी उभा केला आहे आणि संपूर्ण Maharashtra मध्ये नव्हे देशामध्ये सुद्धा गंगाधर गाडे हे याचे जनक आहेत. या प्रश्नाचे त्याची इतिहासाने त्याची हिस्ट्री मोठी आहे, ते नंतर सविस्तर सांगेल. परंतु गंगाधर गाडे यांनी जो संघर्ष उभा केला आणि त्या संघर्षामध्ये मी त्यांचा एक सैन सैनिक होतो याचा मला अभिमान आहे. आणि यांचं हे हे शहीद स्मारक गाडे साहेबांनी उभं केलेलं आहे आणि मोठ्या सं म्हणजे कष्टातून, मेहनतीतून, संघर्षातून ते उभं केलं आहे. आणि त्यासाठी आम्ही सगळे दरवर्षी या चौदा जानेवारीला या ठिकाणी अभिवाद अभिवादन करण्यासाठी येतो आणि खऱ्या अर्थानं याचा संपूर्ण श्रेय, याचं संपूर्ण ध्येय धोरण गंगाधर गाडे हेच आहेत आणि म्हणून आम्ही गंगाधर गाडे यांना सुद्धा अत्यंत नम्रतेनं अभिवादन करीत आहोत. जय.